नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी बनवून दाखवणार आज सोयाबीनचे पराठे. तर त्यासाठी मी एक कप सोयाबीन वडी घेतलेली आहे. एवढ्या सोयाबीन वडीमध्ये चार ते पाच पराठे होतात. तर मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. उकळत्या पाण्यात आपल्याला हे सोयाबीन घालून घ्यायचे आहेत. इथं मी पाणी उकळून घेतलेलं आहे साधारण दोन ग्लास. यामध्ये आपल्याला हे सोयाबीन वडी घालायची आहे. त्यानंतर आपल्याला याला पाच ते दहा मिनिट असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मग व्यवस्थित सोयाबीन भिजली जाते. आपली सोयाबीन वडी भिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया पराठ्यासाठी. तर मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मीठ पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही पीठ मळायचं आपल्याला. थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला, एकदम पाणी नाही घालायचं. पीठ असं व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर आता आपण याला दहा ते पंधरा मिनटं आपण असंच भिजत ठेवूया. दहा मिनटात आपलं सोयाबीन व्यवस्थित भिजलेलं आहे. गरम पाण्यात पटकन सोयाबीन भिजल्या जातं. तर यामधलं आपण गरम पाणी काढून यामध्ये थंड पाणी टाकून घेऊया. गरम पाणी काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं आहे. थंड पाणी घातल्यानंतर आपल्याला हे सोयाबीन वडी व्यवस्थित अशी पिळून घ्यायची आहे. यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे पिळून घ्यायची आहे पूर्ण सोयाबीन वडी. पूर्ण सोयाबीन वडी मी पिळून घेतलेली आहे. यामधले पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे एक्स्ट्राचं. इथं मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला ही सोयाबीन वडी घालायची आहे. याला झाकण लावून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे सोयाबीन. अशा प्रकारे मी सोयाबीन वडी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे.
मी इथं एक पॅन ठेवलेला आहे. व पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी मोहरी. मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. त्यामध्ये घालायचे जिरे. जिरेसुद्धा व्यवस्थित आपले फ्राय झालेले आहे. त्यामध्ये घालायचे आपल्याला एक कांदा मी बारीक कापून घेतलेला. कांदासुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जास्त लाल नाही करायचा, थोडासा गुलाबी कलर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदा आपला थोडासा परतून झालेला आहे. यामध्ये घालायचे आपल्याला मी दोन हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. जास्त मिरची घातलेली नाही आहे. आपल्याला हे मिरची आणि लसूणसुद्धा कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे. सध्या लहान मुलांचे टिफिन चालू झालेले आहेत, सुट्ट्या संपलेल्या आहेत, शाळा चालू झालेल्या आहेत. तर दररोज आपल्याला प्रश्न पडतो की टिफिनला काय द्यायचं. तर तुम्ही सोयाबीन पराठेसुद्धा तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. सोयाबीनमध्ये प्रोटीन भरपूर राहतं आणि टेस्टीसुद्धा लागतात. त्यामुळे तुम्ही झटपट असे बनवून सोयाबीन पराठे लहान मुलांना टिफिनला देऊ शकता. तर व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, कारण हे तिखट नाही आहे जास्त, कलर खूप छान येतोय ना. आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे यामध्ये. भाजलेले जिरेची पूड घालायची आपल्याला अर्धा चमचा. तर व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे खालच्या कांद्याबरोबर. व्यवस्थित परतून झालेला आपला मसालासुद्धा कांद्याबरोबर. यामध्ये घालायचं आपल्याला मिक्सरमधून काढून घेतलेली सोयाबीन वडी. तर व्यवस्थित खालच्या मसाल्यामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लहान मुलं याला आवडीनं खातात.
पराठा म्हणलं की लहान मुलांना खूप आवडतो, त्यामुळे बटाट्याचे पराठे तर आपण नेहमीच करतो, पण असे सोयाबीनचे पराठेसुद्धा लहान मुलांच्या टिफिनला तुम्ही देऊ शकता. तर व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायची सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झालेली आपली सोयाबीन वडी मिक्सरमधून काढून घेतलेली. व्यवस्थित आपलं पराठ्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. तर आता आपण खाली काढून याला पूर्णपणे थंड करून घेऊया, नंतरच आपल्याला पराठे बनवायचे आहेत. तर आता आपण खाली काढून याला थंड करून घेऊया. आपलं पराठ्याचं स्टफिंगसुद्धा सोयाबीनचं एकदम असं थंड झालेलं आहे. मी पाच मिनटं फॅनच्या खाली ठेवलेलं होतं, व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर आता आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. पीठसुद्धा व्यवस्थित आपलं भिजलेलं आहे, कारण पंधरा ते वीस मिनटं पीठ भिजलेलं आहे. थोडंसं आपण याला तेल लावून आणखीन थोडंसं मळून घेऊया. असं स्मूथ पीठ झालेलं आहे. पीठ व्यवस्थित भिजलं तर पराठेसुद्धा असे व्यवस्थित नरम होतात. व्यवस्थित भिजलेलं आहे पीठ. तर आता आपण याचे छोटे छोटे उंडे करून घेऊया. आपण जेवढा पोळीला घेतो तेवढाच आपण उंडा घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे कोरड्या पिठात उंडा घोळून घ्यायचा आहे. त्या इथं मी उंडा बनवून घेतलेला आहे पिठाचा. तर आता आपल्याला याची एक पारी बनवायची आहे अशा प्रकारे. यामध्ये आपल्याला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जेवढं पीठ घेतलं होतं तेवढंच आपल्याला सारण घालायचं आहे यामध्ये. व्यवस्थित आपल्याला दोन बोटानं अशा प्रकारे अंगठ्यानं दाबून व्यवस्थित उंडा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे याचं पूर्ण आपल्याला तोंड बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सारण बाहेर निघणार नाही. अशा प्रकारे अशा प्रकारे उंडा बनवून घेतलेला आहे.
तर आता आपल्याला एक कोरड्या पिठामध्ये उंडा थोडासा बुडवून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त पण पीठ नाही लावायचं. आता आपल्याला व्यवस्थित हे प्रेस करून घ्यायचं आहे उंडा, म्हणजे मग सारण सगळीकडे पसरलं जातं अशा प्रकारे. त्यानंतर आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे पराठा. व्यवस्थित व्यवस्थित आपल्याला सगळीकडून पराठा लाटून घ्यायचा आहे. व्यवस्थित लाटलेला आहे पराठा आपला. तर आता आपण भाजून घेऊया. तवासुद्धा आपला गरम झालेला आहे, तर याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे आपला पराठा खाली चिकटणार नाही. सुरुवातीलाच आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण यावर पराठा घालून घेऊया. थोडासा खालून शेकल्यानंतर आपल्याला हा पराठा उलथून घ्यायचा आहे. थोडासा खालून शेकलेला आहे, तर आता आपण उलटून घेऊया अशा प्रकारे. आता आपल्याला दोन्ही साईडकडून याला तेल लावायचं आहे. तुम्ही तेलाच्या जागी तूप लावू शकता किंवा बटरसुद्धा लावू शकता. दोन्ही साईडकडून व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे आपल्याला पराठा. दुसरी बाजूसुद्धा आपण उलटून घेऊया. दुसऱ्या बाजूकडून सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूकडून आपल्याला व्यवस्थित पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूकडून सुद्धा आपला पराठा व्यवस्थित असा भाजलेला आहे.
आपण आता काढून घेऊया. दुसरा सुद्धा पराठा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. असा टम्म फुगलेला आहे पराठा आपला, सगळीकडे सारण गेलेलं आहे. तर आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. बाकीचे राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच करून घ्यायचे आहेत पराठे. तुम्ही बघू शकता झटपट असे आपले सोयाबीनचे पराठे तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.